मतदान करणं हे आपलं हक्क आहे आणि हे पवित्र कार्य हे करायलाच पाहिजे. जागृती करण्यासाठी मी आमचे जे रोज पेशंट आमच्याकडे OPDला येतात त्यांना मी सांगतोय, आपलं मतदान 7 तारखेला आहे, मतदान करायला पाहिजे, मतदान करूया. काही खरंच अडचणी असेल बाबा ऑपरेशनवर करायचं आहे, तर मी त्यांना जर अर्जन्सी नसेल तर मी त्यांना सांगू लागलो की 1-2 दिवस थांबून करूया, पण तुम्ही पहिला मतदान करून या आणि मतदान झाल्यानंतर आपण ऑपरेशन करूया. काही प्रश्न विचारतात, क्या होता है, नहीं बात करे तो क्या होगा? मतलब नहीं, आपका एक मत भी बहुमत है, आपको मतदान करना बहुत ज़रूरी है. आपका कौन सा सरकार आपको लाना है आपके हाथ में है, तो ये पवित्र कार्य ये करिए, ये कीजिए. ये बहुत करने से आपको आगे का सर्विस, आपका आगे का सरकार कौन सा आता है वो आपको मालूम पड़ेगा. 7 तारखेला गव्हर्नमेंटनी मतदानासाठी आपल्याला सुट्टी जाहीर केली आहे, त्या सुट्टीचा आपल्याला सदुपयोग करायचा आहे. सुट्टी मिळाली म्हणून चला आपण कुठेतरी फिरायला जाऊ, कुठेतरी गावात जाऊ, असं अजिबात करू नका. सुट्टीचं हेच आहे किंवा मतदानाला वेळ लागला तरी आपण तुम्ही मतदान करावं, ही गव्हर्नमेंटची आणि सर्व सरकारची इच्छा आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो, कुठल्याही परिस्थितीत 7 तारखेला तुम्ही बाहेरगावी किंवा कुठेही इकडे तिकडे जाऊ नका. पहिला सकाळी लवकर जा, आपलं मतदानाचा हक्क बजवा आणि मग तुम्हाला कुठं बाहेर जायचं जा, परंतु मतदान कृपया करा, करा, करा.